किरण शेठ, एक चेअर घ्या ना तुम्ही.
बूम असं ठेवा ना सर.
मंडळ आहे.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, मावळ वार्ताचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय नासिर उर्फ पप्पूभाई शेख, त्याचप्रमाणे आमच्या मावळ वार्ताचे निमंत्रक आदरणीय संजय भाऊ अडसुळे, यंदाच्या वर्षीच्या दहीहंडी महोत्सवाचे कार्यक्रम अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब फाटक, अध्यक्ष शिवसेना लोणावळा शहर, त्याचप्रमाणे मनीषाताई गोंगोरी, भरत भाऊ तिखे, पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय विशालभाऊ पाडाळे, संदीप भाऊ वर्तक, आमचे सदस्य आदरणीय अमन पठाण, बाबूभाई शेख, नवीनजी भुरट, जितेंद्र कल्याणजी आणि आमचे मावळ वार्ताचे आधारस्तंभ आदरणीय किरणजी गायकवाड, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आपल्या सर्वांना माहिती आहे की येत्या सत्तावीस तारखेला गोपाळकाला दहीहंडी महोत्सव आहे आणि मावळ वार्ता फाउंडेशन गेली तेवीस वर्ष अखंडपणे कोणत्याही प्रकारचा खंड न पडता किंवा कोणत्याही प्रकारे दहीहंडी बंद न करता ती गेली तेवीस वर्ष अखंडपणे अविरत चालू आहे. विशेष बाब म्हणजे कोविडच्या काळात दहीहंडी हा उत्सव झाला नाही तरी पण मावळ वार्ता फाउंडेशनचे सदस्य एकत्र येऊन आम्ही ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी एक प्रतिकात्मक दहीहंडी आम्ही साजरी केली होती आणि यंदाचं हे वर्ष तेविसावं वर्ष आहे आणि त्यानिमित्त अतिशय उत्साहात आणि भव्यदिव्य प्रमाणात ही दहीहंडी हा दहीहंडी उत्सव किंवा लोकोत्सव आम्ही साजरा करणार आहोत. आणि त्यानिमित्ताने हा जो लोकोत्सव आम्ही साजरा करत आहोत त्याची माहिती सविस्तरपणे सर्व जनसमुदायापर्यंत, सर्व लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत जावी अशी मावळ वार्ता फाउंडेशनची इच्छा आहे. आणि हे जर काम करायचं असेल तर त्यासाठी ही बातमी पत्रकारांच्या माध्यमातून जर गेली तर तिला अधिक महत्त्व प्राप्त होतं. म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष दहीहंडी महोत्सवाचं औचित्य साधून एक सुंदर असं माहितीपर मासिक, त्याच्यामध्ये जाहिराती तर असतात पण जाहिरातीसोबतच इतर अनेक महत्त्वाचे लोणाच्या परिसराबद्दलचे किंवा इतर माहिती देणारे लेख, कविताही त्यात असतात. असं एक मासिक
मावळ वार्ता फाउंडेशनच्या वतीने स्वागत करतो. आणि माहिती अशी आहे का, तर खरं म्हणजे सरांनी सर्व माहिती सांगितलीच. यावर्षी सुद्धा आपण दहीहंडीचा उत्सव जोर उत्सव जोरात साजरा करणार आहोत. जवळजवळ अकरा लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचा सामायिक बक्षीस आपण ठेवलेलं आहे. आणि जवळजवळ स्थानिक सतरा संघ त्याच्यात भाग घेणार आणि बाहेरून जवळजवळ म्हणतो पंचेचाळीस संघ येतात मुंबईवरून, त्यांना फक्त आपण सलामीचा चान्स देतो आणि दहीहंडी फोडायचा जो मान आहे आपण फक्त स्थानिक लोकांना देतो आणि बाहेरच्या लोकांना सलामीचे आपण प्रत्येक संघाला एक ठराविक त्यांना एक पाच हजार रुपये आपण देतो प्रत्येक संघाला. तर ह्या वर्षी सुद्धा आपण एकदम जोरात ती दहीहंडी साजरी करणार आहोत. आणि ह्या वर्षी आपण काय नियम पण तयार केलेले आहेत, त्या नियमानुसारच प्रत्येक दही जे मंडळ असतील त्यांना त्या नियमानुसारच आपण त्यांना भाग घेण्याच्या अगोदर त्यांना सर्व कल्पना देणार आहे. आणि तशी आपण त्यांच्याबरोबर पण आज सर्व दही सर्वांना आपण निमंत्रण दिलं आहे आणि आपलं पत्रिका पत्रकार परिषद संपल्यानंतर ते सुद्धा या ठिकाणी येणार आहे आणि त्यांना पण हे नियमची नियमावली आम्ही त्यांना वाचून दाखवणार आहे, त्यांना सांगणार आहे. त्याच्यात यावर्षी सर्वांना म्हणजे पत्रकारांनी याच्यात आम्हाला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. कारण कसं आहे, दहीहंडी दरवर्षी होत राहतात, बाकीचे पण मंडळ आहे, पण आपले तेवीस वर्षापासून आपण साजरा करतोय आणि खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात आपण हा उत्सव साजरा करतो. आणि आपलं त्याच्यात थीम पण प्रत्येक आपण मागे दोन तीन आपल्या प्रत्येक ह्याच्यात दहीहंडीत आपला थीम असतो. ह्या वर्षी पण आपण एक नशामुक्तीचा जो लोणावळ्यात म्हणजे लोणावळकरांना जो एकदम म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम झाला लोणावळ्यात हा नशा नशेचा, तर तो नशामुक्तीचा पण एक थीम या वर्षी ठेवला आणि त्याच्याबरोबरच पर्यटन सुरक्षा पर्यटन सुरक्षेचा पण विषय त्याच्यात घेतला. असे दोन थीम घेऊन आपण जे आपले डीवायएसपी कार्तिक साहेब आहेत त्यांनी सुरू केलं, ते दोन थीम घेऊन आपण दहीहंडी साजरी करणार आहे. कारण आपल्या दहीहंडी उत्सवमध्ये आपण जर बघितलं तर प्रत्येक मंडळमध्ये तरुण वर्ग जास्त असतो आणि हा संदेश त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे आणि दहीहंडीच्या मार्फत या उत्सवाच्या मार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत म्हणजे जे आपले स्थानिक मंडळ असतील किंवा बाहेरचे त्यांच्यापर्यंत तो मेसेज जाईल, थीम आपण जो ठेवलाय तो, तर या प्रकारे आपण या वर्षी दहीहंडी उत्सव साजरे करणार आहे. धन्यवाद.
स्पेसलिंक केबल नेटवर्कच्या वतीने एक चषक असं आपण पारितोषिक यावर्षी देणार आहोत. त्याचप्रमाणे येणारा जो प्रत्येक संघ असेल म्हणजे सलामीसाठी आपण पहिल्यांदा सगळ्यांची सलामी घेतो, त्यामध्ये स्थानिक आणि बाहेरचे सगळे संघ असतात. पहिल्यांदा सर्वांची सलामी होते आणि प्रत्येक सलामीला जवळजवळ आपण पाच हजार रुपये प्रत्येक संघाला, म्हणजे लोणावळ्यामध्ये किंवा इतर ठिकाणी कुठेही एवढी रक्कम कुणी देत नाही. बाहेरच्या ठिकाणी तर सलामीला रक्कमच देत नाहीत, ते डायरेक्ट ते थर लावून शेवटी शेवटी जे फोडतील दहीहंडी ते जे बक्षीस असेल तेवढंच बक्षीस त्यांना मिळतं. पण मावळ वार्ता फाउंडेशनचं एक युनिट असं आहे की जे प्रत्येक संघाला सलामीसाठी पाच हजार रुपये रोख त्याच ठिकाणी लगेच पाच हजार रुपये त्यांना दिले जातात. म्हणजे सलामी लावली की लगेच त्यांचं नाव पकडून त्यांना स्टेजवरती पाच हजार रुपये लगेच दिले जातात.
दोन्ही ना, मुंबई आणि स्थानिक दोघांना.
हा, म्हणजे स्थानिक संघाला पण आणि बाहेरून येणारे जे मुंबईचे संघ आहेत त्यांना पण, सगळ्यांना ते मिळतं. आणि शेवटी जे बक्षीस जे आहे पहिल्या क्रमांक तेही ते आपण देत असतो.
एकावन्न हजारांचं.
आणि मुंबईचे एकूण तरी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस संघ सहभागी होतात आणि स्थानिक जवळजवळ सतरा संघ होते गेल्या वर्षी. आता ह्या वर्षी त्यांची संख्या वाढली असेल कदाचित, कारण इंदिरानगरचे दोन संघ सहभागी होणार आहेत, जे दोन वेगवेगळे संघ आहेत.
आपले नोडाचे सगळे. तर सरांनी सांगितलं की पाच हजाराचा जो मानधन आहे सलामीला, मोमेंटो बी देतो, म्हणजे चेअरमॅन जे आहेत त्याच्यातर्फे.
हो,
परंतु आता बसल्या बसल्यास फक्त चर्चेत असं वाटलं की आपण त्यांना एक रोप पण देऊ, म्हणजे झाडाचे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ते एक तो एक मॅसेज, कारण की बाहेरचे बी संघ येणार आहेत, तर आपण त्यांना एक झाडाचं रोप पण त्यांच्याबरोबर देऊ. कारण की गुच्छा फुल देतो त्याच्यापेक्षा एक रोपं झाडाचं तुळशी बुकेण्यापेक्षा आपलं तुमचा तुळशीचं का काय असं काय दिलं तर एक चांगला मेसेज जाऊ शकतो.
नाही बुके देऊच नाही मला. ह्याचा प- पहिला नियम असा आहे, दहीहंडी लोकोत्सव हा माननीय न्यायालयाने ठरवून दिलेल्या अटींच्या अधीन राहूनच संपन्न होईल. पाच थरांची सलामी देणाऱ्या प्रत्येक संघाला प्रत्येकी रुपये पाच हजार सलामी म्हणून देण्यात येतील. गोविंदाचे संरक्षण करण्याची जबाबदारी त्या त्या गोविंदा पथकाची राहील. माननीय न्यायालयाने ठरवून दिलेली वयोमर्यादा बंधनकारक राहील, म्हणजे ते लहान मुलगा वरती जाऊन येते.
हं, हं.
गोविंदाला इजा होऊ नये म्हणून योग्य त्या संरक्षक साधनाची गोविंदा पथकाने सोय करणे गरजेचे आहे. अंतिम फेरीसाठी म्हणजेच दहीहंडी फोडण्याचा मान हा स्थानिक पथकांनाच देण्यात येईल. सर्व गोविंदा पथकांची सलामी झाल्यानंतर लकी ड्रॉ म्हणजे भाग्यांक काढण्यात येईल. सुरुवातीला काढलेल्या लकी ड्रॉ मधील क्रमांक शेवटपर्यंत कायम राहील, म्हणजेच लकी ड्रॉ एकदाच काढण्यात येईल. कोणत्याही गोविंदा पथकाला स्पर्धेच्या ठिकाणी त्यांच्या नावाचा पुकार अनाउन्समेंट केल्यानंतर दहा मिनिटाचा अवधी दिला जाईल. सदर संघ दहा मिनिटात हजर न झाल्यास पुढील संघाला दहीहंडी फोडण्याची संधी देण्यात येईल. गैरहजर असलेला संघ जर काही वेळानंतर आला तर त्याला शेवटी संधी देण्यात येईल. कोणत्याही प्रकारची गैरवर्तणूक करणाऱ्या संघाला बाद करण्यात येईल. म्हणजे गेल्या वर्षी किरण शेटची कारण असताना हुज्जत घातली होती एका संघाने आणि मग त्यांच्या भाचेने मग वरतून त्याला प्रति प्रतिकार केला होता, पण ते किरण शेटने आवरलं, त्यामुळे तो होणारा अनर्थ टळला होता. तर असा जर एखादा संघ करायला लागला तर त्याला इथून डायरेक्ट बाद, म्हणजे तुम्ही आता एक काम करा, भागच घेऊ नका. मग असं एक संघ हंडी फोडत असताना इतर संघांनी हुल्लडबाजी न करता त्यांना सहकार्य करणे अपेक्षित. ऐनवेळी काही बदल करण्याचा अधिकार कमिटीने स्वतःकडे ठेवला आहे, म्हणजे जी काही वरती पंच कमिटी असेल त्यांनी. स्पर्धेदरम्यान पंच कमिटीचा निर्णय अंतिम राहील. लकी ड्रॉ काढतेवेळी प्रत्येक संघाचा एकच जबाबदार गोविंदा किंवा सदस्य उपस्थित राहील. म्हणजे काय होतं, आम्ही लकी ड्रॉचे अनाऊन्स केलं की तीन चार जण एकदम येतात आणि मग त्या स्टेजवर लहान असतात, तिथं काय मग त्या गर्दीत काय कळत नाही, मग कोण कोणाची चिठ्ठी काढतात. मग त्याच्यामुळे काय होतं की गेल्या वर्षी काही कारण असताना प्रॉब्लेम झाला होता.
तसं होऊ नये म्हणून या आधीच तर आणि आमची पहिली मिटिंग झाली त्यावेळेस किरण शेट्टी विषय मांडला की लकी ड्रॉ आपण सारखे काढतो, म्हणजे एक राऊंड झाला की परत लकी ड्रॉ, दुसरा राऊंड झाला की परत लकी ड्रॉ, तसं न करता सुरुवातीला लकी ड्रॉ काढायचे. म्हणजे पहिला क्रमांक जर माझ्या संघाचा असेल तो शेवटपर्यंत पहिलाच राहील, माझा दहावा असेल तर तो शेवटपर्यंत दहावाच राहील, त्याला काही हे नाही. असं असा आम्ही तो नियम केलेला आहे.
ह्याच्यातली जी शेवटची सूचना जे वाद झाले तर अख्खं संपूर्ण येतं ते नाही. तुमचं जर कसं कुठल्या गोष्टीवरती जर तुमचं ऑब्जेक्शन असेल किंवा काय, त्याच एका माणसाने यायचं आणि त्यांनी चर्चा करायची आणि त्याचं म्हणणं सगळ्यांनी ऐकायचं, नाहीतर तो संघ बाद.
हा काही म्हणणं मला
ते काय नाही राहिला बाग निघून गेला तरी काय फरक नाही पडत.
व्यसनमुक्तीचं आहे, वृक्षारोपण आहे, पर्यटकांची सुरक्षा आहे, त्याच्याबरोबर एक नारी सुरक्षाबद्दल पण जर काही स्लोगन लिहिले, कारण आत्ता या महिन्यामध्ये तुम्ही बघताय फार भयंकर परिस्थिती होत चालली आहे, तर येणारे सगळे तरुण वर्गच आहेत, तर त्या दृष्टिकोनातून पण प्रयत्न केला तर खूप बरे होईल.
त्याचे बॅनर लावते
तसंच असलेले आमचे मावळ वार्ता फाउंडेशनचे अध्यक्ष नासिरभाई शेख, असलेले चेअरमॅन बाळासाहेब फाटक आणि पत्रकार संघाचे अध्यक्ष, सर्व फाउंडेशनचे सन्माननीय पत्रकार आणि सर्व मित्र इथे उपस्थित आहेत. आजची या पत्रकार परिषदेला आपण सगळे उपस्थित झाला त्याबद्दल आपले पहिले स्वागत करतो. आणि यानंतर आपण जे प्रकाशन आता पुस्तक करणार आहे, तुम्ही सर्व फाउंडेशनच्या मेंबर आणि अध्यक्षांच्या अनुमतीने आजच्या पत्रकार संघाचे अध्यक्ष विशालजी पाडाळे व पप्पूभाई शेख व बाळासाहेब फाटक यांच्या हस्ते करावे अशी विनंती करतो.
तुम्ही पण सगळे.
आज या ठिकाणी मावळ वार्ता फाउंडेशनचे सर्व सन्मानित सदस्य आणि दहीहंडी उत्सवाच्या निमित्त या ठिकाणी आपण पत्रकार परिषद बोलवली होती. या ठिकाणी आपण सगळ्या पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले. आता सर्वांनी विषय सांगितलं, तारे सर असतील, विशालजी पाडळणे असतील, किरण भाऊ असतील, यांनी सर्वांनी या ठिकाणी दहीहंडी कशी प्रमाणात चांगली व्हावी. मी सांगतो की आपण सगळे पत्रकार संघ पण या दहीहंडीला आपण जॉईंट आहोत. ही आपलीच पत्रकार दहीहंडी आहे. या ठिकाणी मी आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्व मावळ वार्ताच्या टीमच्या वतीने आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत व आभार मानतो. आणि येत्या सत्तावीस तारखेला आपण सर्व पत्रकार या ठिकाणी आपण उपस्थित राहून शेवटपर्यंत थांबावं अशी या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी जे स्मरणिका बन बनवली आमचे भरतभाऊ तिखे आणि बापू तारे यांचं मी विशेष या ठिकाणी आमच्या सगळ्या फाउंडेशनच्या वतीने अभिनंदन व आभार मानतो. अतिशय सुंदर आणि त्यांनी स्मरणिका बनवलेली आहे. आपण सर्वांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून स्वागत करावं. धन्यवाद.